खेळ पैठणीचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. थोडा आवाज वाढवा. पळायचं नाही, पळलं की आउट होणार. हा, एक दोन, पळत सुटायचा. हा, आता जेवण झालंय, मग पळायची इच्छा आहे का? हा, आहे होय. तुम्ही सगळे पळायला इच्छुक आहात का? एक हा म्हणतोय, एक नाही म्हणतोय. बर, मग आपल्या खेळाला सुरुवात करू आपण. आधी अ वहिनी, अ वैस, चला. हो हो, इथं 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 पायातली चप्पल काढा बाजूला आणि आपलं बारकं कार्ट आहे ना तिकडं कोणाकडे तरी द्या, खिशामध्ये वगैरे ठेवू नका. आहे का कोणाकडे बारकं कार्ट? नाही तर अधून मधून रडायचं. आहे का?
नव्या घरामंदी काय नवीन
ओके, रेडी, चला. हो वहिनी, अहो, बसायला नाही सांगितलं तुम्हाला. Okay ready. आपलं नाव, हा पूर्ण नाव सांगायचं. पूर्ण नाव सांगितल्यानंतर एक लांब लचक दोन चार कासर नाव घ्यायचं. मोठ्याने घ्यायचं, खाल्ले पिल्ले आणि मगाशी जेवण केलं ना. हा,
माझे नाव सिद्धिका ओंकार चौधरी.
माईकचा आवाज वाढवा. उखाणा.
चाफा चालेना चाफा फुलेना, ओंकाररावांचं नाव घेते माझ्याशिवाय पानच हलेना.
ओके, पुढे. आधी पूर्ण नाव आणि मग उखाणा.
उर्मिला सुनील चौधरी. तुळशीला घालते पाणी, नाताला करते नवस. सुनील रावांचं नाव घेते, आज काय आनंदाचा दिवस.
क्या बात है, टाळ्या. नेक्स्ट.
माझे नाव काजल पांडुरंग काळाने. निळ्या निळ्या आकाशात विमान जाते फास, पांडुरंगरावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
क्या बात है, चलो नेक्स्ट.
माझे नाव आकांक्षा सचिन चौधरी. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सचिन रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हा इथं स्टॉप. आता हा वन्स मोर मला नकोय. सरकारी उखाणा हा इथं स्टॉप. आता हा परत रिपीट नकोय. चलो.
वर्षा नारायण चौधरी.
बर, पुढे.
नऊवारी साडीवर घातला हिरवा खण, नारायणरावांचं नाव घेते, गौरी गणपतीचा सण.
क्या बात है. चलो नेक्स्ट.
आरती महादेव चौधरी.
बर, पुढे.
पायात घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरलं. पायात घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरलं. महादेवरावांचं नाव माझ्या हाताच्या मेहंदीत कोरलं.
वा, क्या बात है. चलो नेक्स्ट.
शारदा विक्रम साबळे. गणपतीला करते वंदन.